नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. मराठवाडा आणि विदर्भात पावसाला पुन्हा होणार जोरदार सुरुवात. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याच्या काही भागात सध्या पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. उद्या मराठवाड्यातील काही भागात पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर सोमवारपासून राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर वाढू शकतो, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तर उद्या मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मंगळवारीही विदर्भात पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यात 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात सलग 11 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हा पाऊस सलग 11 दिवस पडील असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात येत आहे. हा पाऊस झाला तर मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान होऊ शकतं. यापूर्वीच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काही दिवस अधिक खबरदारी घेण्याची गरज आहे, असं हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.